या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. महात्मा फुले कला वाणिज्य व सीतारामजी चौधरी विज्ञान महाविद्यालय, वरुड, जिल्हा अमरावती येथील वनस्पती शास्त्र विभागांतर्गत गुणवत्ता हमी कक्ष, भारतीय कवक संस्था अमरावती पथक यांच्या संयुक्त विद्यमानाने येथे दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी अलीकडील कवक जैवविविधता आणि शेती जैवतंत्रज्ञान या विषयावर राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. सदरील चर्चासत्रात आपण कवक जैवविविधतेच्या नव्या संशोधनावर, नवनवीन तंत्रज्ञानावर आणि कृषी तंत्रज्ञानातील प्रगतीवर, तसेच हे क्षेत्र किती गतिमान आहे आणि त्यात कोणत्या नवीन संधी आहेत याविषयी चर्चा करण्यात आली. डिजिटल इलेक्ट्रॉनिक्स अँड मोबाईल, सर्व कंपन्यांचे लेटेस्ट मोबाईल मिळवा आता डिजिटल मोबाईलमध्ये. यांचा पत्ता आहे अप्रोच रोड, वरुड.
आज महात्मा फुले महाविद्यालयात राष्ट्रीय चर्चासत्र आयोजन करण्यात आलं. शेतकऱ्यांना मार्गदर्शन संदर्भात, शेतकऱ्यांच्या पिकांवर कुठला आजार या संदर्भात योग्य मार्गदर्शन झालं आहे. आपल्यासोबत या संस्थेचे अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी देशमुख आपल्यासोबत आहे. सर, काय सांगू शकाल?
जे प्राध्यापक मंडळी लॅबॉरेटरीमध्ये किंवा त्यांच्या प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करतात ते शेतकऱ्यांपर्यंत पोचत नाही. ते पोचलं पाहिजे अशी आमची उत्कंठा आहे. ते पोचेपर्यंत प्राध्यापक लोकांचं महत्त्व आणि त्यांच्या कामाचं महत्त्व शेतकऱ्यांना कळणार नाही असं आमचं मत आहे. ते आता या दृष्टीनं काहीतरी प्रयोग होतील, त्या मा काहीतरी मार्ग काढला जाईल असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
आज संत्रानगरी वरुड शहरामध्ये महात्मा फुले महाविद्यालय येथे शेती जैव तंत्रज्ञान संदर्भात राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. आपल्यासोबत मा मान्यवर आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आज अ, चर्चासत्र काय झालं, काय सांगू शकाल सर?
आज नेशनल सेमिनार रखा गया है इस कॉलेज द्वारा, जिसमें कि फंगल बायोडाइवर्सिटी एंड उसके एट्रीब्यूट का एप्लीकेशन क्रॉप प्रोडक्शन को बढ़ाने के लिए है, जिससे कि इससे सस्टेनेबल डेवलपमेंट हो। अब क्योंकि हम इसमें फर्टिलाइजर्स यूज़ नहीं करेंगे, हम उन माइक्रोबियल रिसोर्सेज को यूज़ करेंगे जो नेचर में हैं और वो बहुत सारे स्ट्रेस के अगेंस्ट में प्लांट को प्रोटेक्शन देते हैं, प्लांट की ग्रोथ को बढ़ाते हैं और यील्ड को भी बढ़ाते हैं। तो हमें उन माइक्रोबियल रिसोर्सेज को एक्सप्लॉइट करना है सो that कि हम जो केमिकल फर्टिलाइजर्स हैं के और जो हम यूज़ करते हैं उसको हम रिड्यूस कर सकें, और उसको रिड्यूस कर देंगे तो जो एक सॉइल की फर्टिलिटी है, सॉइल हेल्थ उस उसको वो प्रमोट होगा और उससे सॉइल हेल्थ जब हमारा प्रमोट होगा तो उससे क्रॉप का प्रोडक्शन हमेशा बढ़ता रहेगा। और जो हम केमिकल फर्टिलाइजर्स को यूज़ करते हैं उससे हमारे सॉइल के जो बेनिफिशियल माइक्रोब्स है वो भी मरते हैं। तो उनको बचाने के लिए यह एक सार्थक प्रयास है इस कॉलेज द्वारा, जो कि one day national seminar symposium आयोजित किया है। और मैं इसके आयोजकों को बधाई देना चाहता हूं और इसमें जो डेलिब्रेशंस होंगे, मैं कॉन्फिडेंट हूं कि जो पार्टिसिपेंट्स हैं, हमारे स्टूडेंट्स हैं, जो फार्मर्स हैं, वो उसका बेनिफिट उठा सकते हैं। Thank you.
राष्ट्रीय चर्चासत्र सत्रासंदर्भात शेतकऱ्यांच्या काय समस्या या संदर्भात आपलं प्रमुख प्रमुख वक्ते म्हणून सर काय सांगू शकाल तुम्ही?
खरं तर <clears throat> Mahatma Phule college Warud यांनी आयोजित आजच्या या National Seminar on Fungal Biodiversity and Agri बायोटेक्नॉलॉजीच्या अनुषंगाने संशोधक विद्यार्थी आणि संशोधक प्राध्यापकांसाठी एक आगळावेगळा असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. आणि या नॅशनल सेमिनारच्या माध्यमातून आज दिवसभर या चर्चासत्रामध्ये इथे फंगल बायोडायव्हर्सिटी अँड ॲग्री बायोटेक्नॉलॉजीच्या निमित्ताने जे काही संशोधन सुरू आहे त्याच्यावरती उहापोह होणार आहे. आणि त्या निमित्ताने मी सर्व पार्टिसिपंट, संशोधकांना, प्राध्यापकांना खूप खूप शुभेच्छा देतो. सोबतच आयोजक प्राचार्य हंडे आणि त्यांची संपूर्ण चमू यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, शेतकऱ्यासंदर्भात नेमकं शे- खूप काही अडचणी आहे, शेतकऱ्यांना पीक घेताना खूप काही अडचणी येतात, या सर काय सांगू शकाल सर?
त्याच्याबद्दल हेच आहे की आता ऑर्गॅनिक शेतीकडे आपण वळलं पाहिजे आणि जे दिवसागणिक जे आपले आजार वाढत आहेत त्या आजारासाठी आपली जी जगण्याची स्टाईल आणि खानपानाची स्टाईल आहे ती सुद्धा आपण आता बदलली पाहिजे असं मला वाटतं.
श्री तिळके सर आपल्यासोबत आहे, सर काय सांगू शकाल तुम्ही?
या नॅशनल चर्चासत्रातून या विभागात असणाऱ्या शेतकऱ्यांना हा फंगसच्या विषयी जो फायदा मिळणार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात त्यांच्या उपयोगाचा असा आहे, कारण फंगसवर काम करणारी मंडळी या महाविद्यालयात उपलब्ध आहे. नुसतं ॲग्रिकरच नाही तर बायोटेक्नॉलॉजिकल अस्पेक्ट त्याचे जे आहेत ते पण सांगणारे लोक आहेत आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, संशोधनाच्या माध्यमातून ह्या सर्व गोष्टी शेतकऱ्यांपर्यंत पोचायला पाहिजे. वरुड हा विदर्भाचा कॅलिफोर्निया आहे आणि इथे संत्रा आणि इतर पिके तसेच ओलिताची जमीन खूप आहे. तर या जमिनीमध्ये असणारे फंगस, त्यांचा परिणाम, त्यांचा पिकाशी असलेला संबंध आणि त्याचं मॅनेजमेंट, फंगसमुळे होणारा लॉस कसा कमी होईल, ह्या सर्व गोष्टीवर या चर्चासत्रात प्रकाश टाकण्यात येईल असं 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 मला वाटते. त्या दृष्टीने हा एक दिवसाचा नॅशनल वर्कशॉप विद्यार्थी आणि शेतकऱ्यांच्या उपयोगाचा ठरेल. धन्यवाद.
आपल्यासोबत प्राचार्य सर आहेत, काय सांगू शकाल सर?
आज वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महात्मा फुले महाविद्यालयामध्ये आज जो हा नॅशनल सेमिनार आयोजित केलेला आहे, त्या सेमिनारकरता संस्थेचे सन्माननीय म अध्यक्ष महोदय उपस्थित होते आणि सर्व या आजीवन सद सभासद उपस्थित होते. आणि मुख्य पाहुणे डॉक्टर खारवार यांनी सुरुवातीला उद्घाटनामध्ये सांगितलं की संशोधन हे समाजोपयोगी असलं पाहिजे. संशोधन किंवा शिक्षण हे चार भिंतीच्या आतमध्ये न राहता ते शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचलं पाहिजे. तर हा आम्ही नक्कीच प्रयत्न करू महात्मा फुले वरुड महाविद्यालय की संशोधन हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचेल अशी मी ग्वाही देतो. आणि आज होणाऱ्या सर्व जे काही डेलिबरेशन्स होतील त्या डेलिबरेशनसाठी शुभेच्छा देतो.